नमस्कार विद्यार्थी मित्रो, मी प्राध्यापक उमेश शिंदे, रयत शिक्षण संस्थेच्या शरदचंद्र पवार महाविद्यालय लोणंद या ठिकाणी भूगोल विभागात सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. मी आज तुमच्यासाठी बी ए भाग दोन पेपर क्रमांक पाच सागरशास्त्राची ओळख हा टॉपिक घेऊन आलेलो आहे. यामध्ये आपण सागरशास्त्राचा अर्थ, त्याची व्याख्या, स्वरूप व त्याची व्याप्ती पाहणार आहोत. सागरी भूगोल ही प्राकृतिक भूगोलशास्त्राची मूलभूत व महत्त्वपूर्ण शाखा आहे. सागरशास्त्र म्हणजे सागराचा शास्त्रीय दृष्टिकोनातून केला जाणारा अभ्यास होय. त्याचबरोबर महासागराचे स्थान, विस्तार, त्याची खोली, परिसंस्था, सागराची रचना, प्राकृतिक, जैविक तसेच रासायनिक घटकांचा अभ्यास सागरशास्त्रामध्ये केला जातो. पृथ्वीच्या एकूण भूपृष्ठाच्या सुमारे एकोणतीस टक्के भाग हा जमिनीने व्यापला असून सुमारे एकाहत्तर टक्के भाग हा जलव्याप्त आहे. या जलव्याप्त भागाला जलावरण किंवा उदारवरण असे म्हणतात. जलावरण हे मुख्यतः समुद्र, उपसागर, आखात, समुद्रधुने, खाड्या इत्यादींचे मिळून झालेले असतात. पृथ्वीवर पाच मुख्य महासागर आढळतात. यामध्ये सर्वात मोठा महासागर पॅसिफिक महासागर म्हणून ओळखला जातो. हा उत्तर आणि दक्षिण अमेरिकेच्या पश्चिमेकडील भागास दिसून येतो. त्याचबरोबर अंटार्क्टिका, अटलांटिक, हिंदी आणि आर्क्टिक या ही महासागरेसुद्धा पृथ्वीवर सर्वात मोठी म्हणून गणली जातात. सागरशास्त्राची व्याख्या पाहू. सागरशास्त्र हे सागराची रचना, तळभागाची रचना, आकार, सागराच्या हालचाली, सजीवसृष्टीचा अभ्यास करणारे विज्ञान हे मत एम ए मार्मर यांनी व्यक्त केले. दुसरी व्याख्या आहे जे प्राऊडमन यांची. त्यांच्या मते सागरशास्त्र हे सागरजलाच्या जैविक व भौतिक म्हणजेच प्राकृतिक मूलतत्वांचा अभ्यास करणारे व त्या तत्वांमधील परिवर्तनाचा गतिक अभ्यास करणारे शास्त्र आहे. आणखी एक व्याख्या आहे डब्ल्यू फ्रीमन यांची. यांच्या मते वातावरण विज्ञानाप्रमाणे सागरी विज्ञान हे स्वतंत्र विज्ञान असून भूपृष्ठावरील मृदेपासून ते जलावरणापर्यंतचा अभ्यास करणारे शास्त्र. पुढे आपण सागरशास्त्राचे स्वरूप पाहू. यामध्ये आंतरविद्याशाखीय, गतिशील स्वरूप आणि संख्याशास्त्रीय स्वरूप आपण यामध्ये पाहणार आहोत. यामध्ये पहिलं आहे आंतरविद्याशाखीय, त्यालाच इंटरडिसिप्लिनरी या असे स्वरूप म्हणतात. यामध्ये सागर, सागराचे तळरचना, सागराचे तापमान, सागराची क्षारता, खोली, त्याच्या लाटा, सागरी प्रवाह, भरती ओहोटी, सजीवसृष्टी इत्यादींचा अभ्यास केला जातो. याचे परिपूर्ण आकलन होण्यासाठी पदार्थ विज्ञान, रसायनशास्त्र, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र, भूगोलशास्त्र, भूगर्भशास्त्र, त्याचबरोबर वातावरणशास्त्राचा अशा अनेक शास्त्रांचा उपयोग करून घ्यावा लागतो. म्हणून सागरशास्त्र हे आंतरविद्याशाखीय शास्त्र म्हणून ओळखले जाते.
दुसरं आहे गतिशील स्वरूप. सागरशास्त्राचे स्वरूप मानवाच्या शास्त्रीय आणि तांत्रिक प्रगतीबरोबर बदलत चालले आहे. शास्त्रीय व तांत्रिक प्रगतीमुळे काळाच्या ओघात या ज्ञानशाखेत बदल होतात. त्याचा परिणाम सागरशास्त्र या ज्ञानशाखेतही बदल होत चालला आहे. कारण या ज्ञानशाखेत इतर शास्त्राप्रमाणे ज्ञानाचे उपयोजन असते, त्यामुळे सागरशास्त्र हे गतिशील स्वरूपाचे आहे असे मानले जाते. तिसरं येत आहे संख्याशास्त्रीय स्वरूप. संख्याशास्त्रीय दृष्टिकोनातून अभ्यास करण्यासाठी चॅलेंजर नावाचे संशोधन मोहीम चालू केले. ते संशोधन मोहीम अठराशे बहात्तर ते अठराशे शहात्तर या काळात सी सी डब्ल्यू थॉम्सन यांच्या नेतृत्वाखाली घडून आले. या काळामध्ये दोनशे त्रेचाळीस खलाशांनी व सहा तज्ज्ञांनी तब्बल सत्तावीस हजार किलोमीटरचा प्रवास करून सागरजलाच्या हालचाली, तापमान आणि सागरजलाच्या वेगवेगळ्या घटकांचा अभ्यास करून त्याच्या नोंदी काढल्या. या नोंदींचा अहवाल हा पंचवीस एकोणतीस हजार पाचशे इतक्या पानांचा होता. त्यासाठी त्यांना तेवीस वर्ष लागली. या अहवालामुळे या सागरशास्त्राला संख्याशास्त्रीय स्वरूप प्राप्त झाले. सागरशास्त्राच्या स्वरूपानंतर आपण सागरशास्त्राची व्याप्ती पाहणार आहोत. सागरशास्त्राची व्याप्ती ही अनेक शाखांमध्ये विभागली गेली आहे. यामध्ये भूगोल विषयाच्या अनुषंगाने G I S, remote sensing, हवामानशास्त्र तसेच भूगर्भशास्त्र, भूरूपशास्त्र इत्यादी भौगोलिक क्षेत्रात त्याची व्याप्ती वाढलेली दिसून येते. सागरशास्त्राचे दैनिक तापमान किंवा क्षारता, लवणता मोजण्यासाठी वैज्ञानिक दृष्टिकोनातून त्याचा अभ्यास केला जातो. मरीन केमिस्ट्री किंवा केमिकल ओशनोग्राफीचा वापर करून सागराच्या अंतर्गत भागातील संशोधन कार्य केले जाते. त्याचबरोबर दूरसंवेदन तंत्रज्ञानाचा वापर करून आकाशातील कृत्रिम उपग्रहाच्या सहाय्याने छायाचित्रावरून सागरी पर्यावरण, त्यामध्ये होणारे बदल हे अभ्यासले जाऊ शकतात. यामुळे सागरशास्त्राची व्याप्ती ही भूगोलासोबतच विज्ञान, तंत्रज्ञान व संशोधन इत्यादी क्षेत्रामध्ये व्याप्त झालेली दिसून येते.